आजच्या ठळक बातम्या. जानेवारीनंतर कापसाची आवक कमी होणार, दरात सुधारणा होण्याचा अभ्यासकांचा अंदाज. गोबी पाचशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी गोबी किमान दर पाचशे रुपये तर कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कांदे ओतून पंतप्रधानांचा निषेध. नाशिक जिल्ह्यात कांदा भुकटीचा प्रकल्प राबवणार, कृषिमंत्री धनंजय मुंडे. तांदूळ निर्यातीवरील निर्बंध कायम राहण्याची शक्यता. संक्रांतीमुळे बोरांच्या दरात क्विंटलला पाचशे रुपयांची वाढ. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मागणी वाढल्यामुळे गावरान बोरांच्या दरात क्विंटलमागे पाचशे रुपयांची वाढ नोंदवण्यात आली. राज्यात वांगी पंधराशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. वांग्याच्या दरात विक्रमी वाढ. गहू, तांदूळ, साखरेवरील निर्बंध कायम. खाद्यपदार्थांच्या किमती वाढू नयेत म्हणून सरकारने घेतला मोठा निर्णय.